श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्या घरातली तुमच्या जवळची जर एखादी व्यक्ती मृत पावली, ती मरण पावली, तर त्यानंतर त्यांच्या कपड्यांचं काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. आणि आपल्या आजूबाजूला विचारणं किंवा गुरुजींना विचारणं, कोणाला माहीत आहे का, याच्यासाठी खूप आपण म्हणजे त्याची विचारपूस करत असतो. पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की बघा, मरण आहे म्हणून तरी माणसात माणुसकी आहे. आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की आज ना उद्या मरण आहे, मरण कोणाच्याही हातात नाही, ते कधी येईल आपण हे सांगू शकत नाही. तरी सुद्धा आपण लोकांचा वाईट विचार करतो, लोक लोकांचं वाईट करतात, एवढं क्रूर वागतात, ही गोष्ट माहीत असून सुद्धा. आणि जर मरणच नसलं असतं तर तुम्ही विचार करा की माणसामध्ये माणुसकी राहिली असती का, प्रेम राहिलं असतं का? मरण आहे हे माहीत असून सुद्धा लोक जे आहे ते नात्यात नाते ठेवत नाही, माणसात माणूस ठेवत नाही. आणि जर मरणच नसतं तर लोक किती क्रूर झाले असते, म्हणजे याचा विचार सुद्धा आपण करू शकत नाही. म्हणजे याच्यावरून काय आहे की मरण खरंच गरजेचं आहे, कारण त्या मरणाला भिवून तरी माणसामध्ये आज माणुसकी थोडी का होईना जिवंत आहे आणि बऱ्याच जणांमध्ये तर ती नाही सुद्धा, तो विषय सोडा. पण जर व्यक्ती मृत पावला तर त्याच्या कपड्यांचं काय करायचं याबद्दल सद्गुरूंनी काय सांगितलेलं आहे ते आपण बघूया. आणि त्यानंतर गरुड पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे. गरुड पुराण म्हणजे जे भगवान श्री हरी श्री विष्णूंनी गरुडाला सांगितलं जे आहे तर त्या पुराणानुसार काय आहे ते पण आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर सद्गुरू असं सांगतात की जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तर मेल्यानंतर सुद्धा त्याची जी एनर्जी असते, जी ऊर्जा असते, तुम्हाला हे एक गोष्ट माहित आहे का की प्रत्येक गोष्ट जी आहे ती एक ऊर्जा आहे, सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, पण प्रत्येक गोष्ट जी आहे ती एक ऊर्जा आहे. आता आपण पण हे दिसतोय हे फक्त आपलं शरीर आहे, पण आपल्या आतमध्ये काय आहे, ऊर्जा आहे, आत्मा आहे. आत्मा म्हणजे काय, एनर्जी. तर प्रत्येक गोष्ट ही एक एनर्जी आहे. आता देव पण आहे, देव आपल्याला दिसतात का नाही, एनर्जी स्वरूपात आपल्याला ते आपल्या आसपास आहेत, हे आहेत असा भास असतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे ती एक एनर्जी आहे. आणि बऱ्याच वेळेला बघा, जेव्हा घरातील एखादी व्यक्ती मृत पावते त्यावेळेला त्यांच्या काही वस्तू असेल की ज्या वारंवार ते वापरतात, जसं की त्यांना खूप आवडतात, त्यांच्या त्या बेडरूममध्ये ठेवलेल्या आहेत किंवा घरात कुठे ठेवलेल्या आहेत, ते नेहमी लक्षात ठेवायचे की अरे हे असं ठेवा किंवा मुलांना वगैरे ते हे करू द्यायचे नाही. त्यांचा खूप जीव त्या गोष्टींना, ते वारल्यानंतर तुमच्या बऱ्याच वेळेस असं लक्षात येतं की त्या गोष्टी तुम्हाला हल्ल्यासारख्या वाटतात किंवा जी गोष्ट ते वारंवार वापरत असत त्या गोष्टी तुम्हाला घेताना असं म्हणजे तुम्ही दिवसभर म्हणजे फ्री होता, तुमच्या डोक्यात काहीच नाही, पण ती गोष्ट वापरायची म्हटलं की कुठेतरी तुमचं मन थोडंसं ना हे झालं, अचानक तुम्हाला त्या गोष्टी रिकॉल झाल्या आणि तुम्ही थांबले की ती वस्तू वापरायची. असं का होतं याचा तुम्ही कधी विचार केलाय का? कारण त्या व्यक्तीची, त्या मृत पावलेल्या व्यक्तीची जी एनर्जी असते, जी ऊर्जा असते, ती अजूनही त्या वस्तूमध्ये असते. जेव्हा व्यक्ती मृत पावतो त्यानंतर त्याचं शरीर जरी पूर्ण हे झालं तरी त्या व्यक्तीचा जो आत्मा असतो तो हे भौतिक सुख जे असतं, जे सांसारिक सुख म्हणा, गोष्टी म्हणा किंवा त्यांच्या जवळची जी माणसं आहे त्याच्या संपर्कात ती जी ऊर्जा असते, ती जी आत्मा असते, ती राहण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे बघा पूर्वीच्या काळी असं केलं जायचं की मृत व्यक्ती मरण पावल्यानंतर एक वर्षापर्यंत त्या व्यक्तीचे जे कपडे आहेत ते कोणी कुठे दान केले जायचे नाही, कोणाला घालायला दिले जायचे नाही, काहीच नाही. पण ज्या एक वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीचं जेव्हा वर्षश्राद्ध व्हायचं त्यावेळेला ती जे कपडे आहेत ती जर त्यांना दान करायची असली तर ती दान केली जायची. पण ती कशी दान केली जायची? ती पूर्ण स्वच्छ कपडे धुतली जायची आणि उन्हात वाळवून त्यानंतर ती दान केली जायची. आणि ती दान पण कोणाला केली जायची? जर दान केली जात असेल तर जी म्हणजे व्यक्ती आपल्या संपर्कातली नाहीये, दूर दूरपर्यंत त्यांचा आपल्याशी काही संबंध नाहीये अशा व्यक्तींना, कारण त्यांची आणि आपली एनर्जी कधीच एक होऊ शकत नाही. जसं बघा आपल्या दारावर आता टोपली वगैरे घेऊन येतात, त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम वाटतं का? आता समजा उद्या तुमच्या दारामध्ये भंगारवाले कोणतरी आले आणि त्यांनी सांगितलं आमच्या घरात ना असं असं कोणीतरी मृत पावलेलं, तुम्हाला काहीतरी फिलिंग येतील का, काय वाटेल? हां, आपण म्हणू की हो वाईट झालं का, कसं झालं, काय झालं एवढं, पण तुमच्या मनात फिलिंग असेल का नाही, कारण तुमचा त्याचा काही संबंध नाही, म्हणजे भावनिकरित्या काही नाही, म्हणून त्या व्यक्तींना. आणि दुसरी गोष्ट काय केली जायची की एक वर्षानंतर ती जी कपडे आहेत, जी रक्ताची आपली नाती आहेत, तर जर कोणाची इच्छा असेल तर त्यांना ते जे कपडे वगैरे आहेत ते घालण्यासाठी दिले जायचे. जर त्या व्यक्तीची इच्छा असेल तर स्वच्छ धुवून वगैरे पूर्वी हे केलं जायचं. पण सद्गुरू काय सांगतात की जेव्हा ती व्यक्ती मरण पावते तर त्याची जी ऊर्जा असते ती त्या कपड्यांमध्ये असते आणि ऊर्जा ही सकारात्मक असू शकते आणि नकारात्मक सुद्धा असू शकते. बरेच जण बघा त्यांचं खूप म्हणजे आपल्या संसारामध्ये वस्तूंमध्ये लक्ष असतं आणि मेल्यानंतर सुद्धा ते हे जे जग आहे ते सोडू शकत नाहीत. ते म्हणजे कोणाला बघा की त्यांची खूप आठवण येणं, हे येणं, की ते त्यातून बाहेर निघू शकत नाहीत. ते त्याच्या मनावर त्याचा प्रभाव टाकतात, घरातल्यांच्या मनावर.
आणि मग जेव्हा ती व्यक्ती सकारात्मक असेल तर आपल्याला काहीही जाणवत नाही, पण ती जी शक्ती असेल म्हणजे ती ऊर्जा ती जर नकारात्मक स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असेल तर त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. जसं की घरामध्ये आजारपण राहणं, अगोदर नवरा बायकोंचं नातं चांगलं होतं, घरामध्ये सगळं व्यवस्थित होतं, पण एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर नवरा बायकोमध्ये भांडणं होणं किंवा काहीतरी हे होणं, तर कुठेतरी नकारात्मक ऊर्जा असते त्या वस्तूंमध्ये. आणि त्या जर नकारात्मक ऊर्जा असलेल्या वस्तू जर तुम्ही घातल्या किंवा ते वापरल्या तर ह्याचा विचार आपण स्वतःच करू शकतो, काय मग आपल्या आयुष्यावर याचा नकारात्मक प्रभाव पडणार. त्यामुळे हे जे कपडे आहेत ना ते नाही वापरले तर अतिशय उत्तम. आणि त्यातली त्यात जर काही म्हणजे क्वचितच वापरलेले कपडे कपाटातले वगैरे तुम्हाला जर वापरायचे असतील, तुमची इच्छा असेल तर तुम्ही वापरू शकता. पण ते व्यक्ती जसं की आता बघा आपले रोज घालण्याचे कपडे वेगळे असतात, वारंवार म्हणजे आज उद्या परवा आपण रेग्युलर वापरतो, ते कपडे तर तुम्ही चुकूनही वापरू नका. आणि पूर्वी बघा असं सुद्धा केलं जायचं की ती व्यक्ती मृत पावली की त्याच्यासोबतच त्या अग्नीमध्ये त्या व्यक्तीच्या ज्या वस्तू आहेत, ज्या आपण म्हणतो की आवडतं वगैरे, तर त्या वस्तू त्या अग्नीमध्ये हे केल्या जायच्या, दहन केल्या जायच्या. का? कारण त्याची आत्मा जी आहे कशातही त्याचं हे लावू नये, त्या आत्म्याला शांती मिळाल मिळावी, शांती लाभावी यासाठी या ज्या गोष्टी आहेत त्या केल्या जायच्या. त्याच्यामुळे हे जर केलं तर अतिशय उत्तम. आता आपण बघू, आणि सद्गुरू असं सांगतात की ती एनर्जी त्याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे त्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही ते कपडे जे आहेत ते तुम्ही वापरू नका, कारण ते तुमच्यावर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव जो आहे तो टाकू शकतात. तुमची एनर्जी आणि त्याच्यासोबत त्यांची एनर्जी बघा मग हे मिक्स होऊन जाईल, मग तुमच्या वागण्या बोलण्यात फरक तुम्हाला जाणवू लागेल. तुम्ही नॉर्मल बघा, तुम्ही जर कोणाचे कपडे घातले ना आणि ती व्यक्ती जर चिडचिड करणारी असेल तर तुम्हाला ना त्या दिवशी चिडचिडेपणा वाटू लागेल, तुम्ही दुःखी दुःखी म्हणजे आतून असं तरी वेगळं तुम्हाला अँग्री फिलिंग. आणि जर समोरची व्यक्ती देवदेव करणारी वगैरे असेल आणि त्यांचे जर तुम्ही कपडे घातले तर तुम्हाला कुठेतरी कामनेस वाटू लागेल. आणि एकमेकांना जरी तुम्हाला कधी कपडे घालायला वगैरे द्यायचे तर ते कधीही असे देऊ नका किंवा कोणाचे कपडे घालू नका, कारण त्यामध्ये एनर्जी असते, ऊर्जा असते. कधी जर कोणाला कपडे द्यायचे असतील तर ते स्वच्छ धुवा, उन्हामध्ये वाळवा आणि त्यानंतर दुसऱ्याला द्या. किंवा कोणाचे घेत असाल तर त्यांनी दिले नाही दिले धुवून तुम्हाला माहित नाही, पण तुमच्या घरी आल्यानंतर ते अगोदर धुवा, वाळवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते घालवा. आता बरेच जण म्हणतील की आमच्याकडे ऊन येत नाही, काही हरकत नाही, तुम्ही धुवून वाळू तर घालू शकता, ही तर गोष्ट करू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये त्याची जी एनर्जी आहे ती निघून जाईल आणि त्यानंतर तुम्ही ते, तसं तर पण कोणाचे कपडे कोणी वापरायचंच नाही. म्हणून बघा स्वतःचा टावेल, स्वतःचे अंडरगार्मेंट्स किंवा स्वतःच्या ह्या गोष्टी आपण प्रत्येक वेगळ्या ठेवतो, कारण आपली एनर्जी त्याच्यामध्ये असते. आणि तुम्ही जे म्हणता ना की ही वाईट शक्ती वगैरे, ह्या कशावर या गोष्टी केल्या जातात, ह्या तुमचे कपडे वगैरे, कारण त्याच्यामध्ये आपली एनर्जी असते. तुम्ही ज्या वस्तू वगैरे वापरता त्याच्यामध्ये ऊर्जा असते, याच्यामध्येच या वस्तू गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात वाईट. त्याच्यामुळे बघा, नेहमी आपण आपलं सामान जे आहे ते सांभाळून ठेवतो. स्पेशली आपले कपडे किंवा केस जरी विंचरले तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींनी तुम्हाला सांगताना ऐकलं असेल की ते नेहमी गुंडाळा करा आणि व्यवस्थित ते डस्टबिनमध्ये टाका, केस इकडे तिकडे उडू देऊ नका. ते ह्याच कारणांसाठी नख कापा, एका पुडीमध्ये बांधा, ते जाळा किंवा कुठेतरी हे करा, इकडे तिकडे काढू नका, नख टाकू नका, असं सुद्धा तुमच्या घरातील मंडळींकडून तुम्ही ऐकलेलं असेल, कारण काही ना काहीतरी गोष्ट असेल म्हणून त्या गोष्टी. आता गरुड पुराणानुसार काय सांगितलेलं आहे, मृत्यूनंतरच्या आत्म्याचा प्र प्रवास तो आत्मा कसा करतो हे एक गूढ आहे, ज्याची उकल अद्यापही झालेली नाहीये. हिंदू धर्मात अनेक पुराणं आहेत. गरुड पुराण हे त्यापैकी एक होय. या पुराणात मृत्यू आणि न त्यानंतरच्या जीवनाविषयी सविस्तर माहिती दिली गेली आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर आठवण म्हणून कुटुंबीय त्यांच्या वस्तू किंवा कपडे जपून ठेवतात. मात्र मृत व्यक्तीचे कपडे जपून न ठेवता ते दान करावेत असं पुराणात सांगितलं आहे. यामागे काही कारणं आहेत. त्याबाबत असं सांगितलं जातं की हिंदू धर्मात सर्व पुराणांमध्ये गरुड पुराणाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णू आणि त्यांचं वाहन गरुड यांच्यातल्या संवादाचं वर्णन गरुड पुराणात आहे. माणसाचा मृत्यू आणि त्यानंतरचं जीवन याविषयी या पुराणात सविस्तर विवेचन करण्यात आलं आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यांचे कुटुंबीय आठवणी कायम राहाव्यात यासाठी त्या व्यक्तीचे कपडे आणि वस्तू जपून ठेवतात. काही जण या गोष्टी दान देखील करतात. त्या मृत व्यक्तीचे कपडे कुटुंबियांनी घरात ठेवू नयेत तर ते दान करावेत असं गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे. आणि यामागे काही धार्मिक आणि शास्त्रीय कारणं सुद्धा आहेत. मृत व्यक्तीचे कपडे वापरणं योग्य नाही, कारण असे कपडे वापरल्यास संबंधित जिवंत व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक आजार होऊ शकतात. कारण असे केल्याने जिवंत व्यक्ती मृत व्यक्तीशी जोडली जाते, म्हणजे आपली ऊर्जा त्या ऊर्जेशी जोडली जाते आणि त्याला मृत व्यक्तीची सतत आठवण येऊ लागते. साहजिकच याचा परिणाम जिवंत व्यक्तीच्या शरीर आणि मनावर होतो आणि मग यामुळे आपल्याला मध्ये मानसिक बदल किंवा शारीरिक त्रास या गोष्टी होऊ लागतात. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर मानवी आत्मा या जगाप्रती असलेली आसक्ती सोडू शकत नाही. त्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती मिळावी, मोक्ष मिळावा आणि यासाठी मृत व्यक्तीच्या वस्तू दान करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीचे कपडे त्याच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी वापरू नयेत असं गरुड पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे, कारण मृत व्यक्ती त्यांच्या गोष्टीशी जोडली गेलेली असते. अशा परिस्थितीत मृत व्यक्तीचा आत्मा त्याच्या वस्तू किंवा कपड्यांकडे आकर्षित होतो, त्यामुळे त्याचे कपडे किंवा वस्तू ज्या आहेत त्या दान कराव्यात असं सांगितलं जातं.
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दान पण कोणाला करायचं की ज्यांचा आणि आपला काही भावनिक विषय नाहीये, म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये काही फिलिंग्स नाहीयेत अशा गोष्टींना. आणि ते सुद्धा कपडे जे आहेत ते स्वच्छ धुवून, हा ठीक आहे नवीन जरी असतील, घडी जरी मोडलेली नसेल, पण ते त्या व्यक्तीची एनर्जी की त्यांच्यासाठी आहेत, ते तुमचे आहेत, हे तुम्हाला घेतलेले आहेत, ते व्यक्ती जिवंत असताना आपण म्हणतो, म्हणून ते व्यक्ती कपडे जे आहेत ते धुवून वगैरे हे करायचे आहेत. आता आपल्याकडे अजून असे बरेच म्हणजे हुशार, त्यांच्या घरामध्ये मोठी मंडळी असतील तेव्हा ते विचारणार नाहीत, त्यांना प्रेमाने कधी विचारपूस करणार नाहीत. पण जेव्हा आपण एखाद्या अशा गोष्टी सांगतो मग तेव्हा ते म्हणणार की मग हे घर सुद्धा त्यांचं आहे, सोनं त्यांचं आहे, मग याचं कसं करायचं. तर बघा हे सुद्धा सोनं वगैरे काही तुम्ही रोज घालता का? सोन्यामध्ये आपण एवढं कनेक्ट असतो का? ते आपण ठेवून देतो. एनर्जी कशामध्ये असते? जेव्हा त्या गोष्टी आपण वापरतो. कपडे कसं हे रोजच्या रोज आपण वापरणं, बेड गादी हे कसं तिथे झोपणं, त्याच्यावर विचार करणं, ह्या गोष्टी नकारात्मक विचार, सकारात्मक विचार, मग त्याच्यामध्ये जास्त एनर्जी असते आणि माणसाचं मन, त्याच्यामुळे सोनं वगैरे कसं असेल आपण ते जास्त दररोज वापरत नाही. आणि बरेच जण बघा असंही करतात की ती व्यक्ती मृत पावल्यानंतर त्या व्यक्तीचं जे सोनं आहे ते मोडतात आणि दुसरं काहीतरी सोन्याचं करतात, असं सुद्धा बरेच जण करतात. तर हे पण तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. सोनं तुम्ही उजळवून वगैरे घेऊ शकता. आणि घर वगैरे जर म्हटलं तर घर आपण जे राहतो ती एक वास्तू आहे आणि आपल्या त्या वास्तूमध्ये जागेमध्ये वास्तू देवतांची, आपल्या देवी देवतांची शक्ती आहे. मग एखादी व्यक्ती मृत वगैरे पावल्यानंतर काहीतरी घरामध्ये पारायण वगैरे करणं किंवा घंटानाद करणं, कापूर दाखवणं, हे सगळं करून आपण ती जागा जी आहे ती ऊर्जित करू शकतो. म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपण काढू शकतो आणि सकारात्मक ऊर्जेचा वास जो आहे तो आपण आपल्या घरामध्ये वाढवू शकतो. या पद्धतीने आपली वास्तू जी आहे ती सकारात्मक होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या सकारात्मक गोष्टी होतील. आणि जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तर तेव्हा सतत सतत म्हणजे त्या व्यक्तीची आठवण काढून किंवा त्या व्यक्तीचं सतत नाव काढून त्या आत्म्याला सुद्धा आपल्याला दुखवायचं नसतं. त्या मृत्यूनंतरचा त्या, त्या आत्म्याचा प्रवास जो आहे तो सुद्धा आपल्याला सुखकर होऊ द्यायचा आहे. त्याला आपल्याकडे आपल्याला म्हणजे ओढून की खूप हे करून हा ठीक आहे ती आपल्या जवळची व्यक्ती आहे, हे आहे, पण जे सत्य आहे ते आपण ॲक्सेप्ट करायचं आहे आणि त्या आत्म्यालाही त्रास होणार नाही मृत्यूनंतरच्या प्रवासाला, याची काळजी आपण घ्यायला हवी. आणि त्याला एक चांगलं, आपण चांगलं त्यांच्याशी बोललं पाहिजे की त्या आत्माशी की तुम्हाला शांती लाभो, तुम्ही चांगलं हे करा, मी व्यवस्थित राहील किंवा सगळे बघेल, चांगल्या गोष्टी बोलायच्या. म्हणजे त्या आत्म्याला म्हणजे त्या एनर्जीला पण कुठेतरी चांगलं आणि आपल्या मनाला पण कुठेतरी चांगलं. त्याच्यामध्ये जर तुम्ही गुरफटून राहिला तर तुम्ही त्याच्यातून कधीच बाहेर येऊ शकणार नाही आणि याचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो, तुमच्या कुटुंबियांवर होऊ शकतो आणि तुमच्या घरातील वातावरण जे आहे ते बिघडू शकतं. त्याच्यामुळे कुठेतरी प्रॅक्टिकली याचा विचार जो आहे तो आपण करायला हवा. श्री स्वामी समर्थ.